पावसाळ्याच्या सुरुवातीलाच हातलोट व कासरूड या दोन गावांचा जिल्ह्याशी संपर्क तुटल्यामुळे शिवसेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. येणाऱ्या आठ दिवसांमध्ये किमान लोकांना पायी चालत येण्यासाठी पर्यायी रस्त्याची व्यवस्था न झाल्यास भर पावसामध्ये Mahableshwar तहसील कार्यालयाच्या समोर बेमुदत उपोषण करणार असल्याचे या निवेदनात म्हटले आहे.
साहेब, ते पुलाचं बांधकाम ऑक्टोबर महिन्यामध्ये चा चालू झालं होतं आणि हे एक बांधकाम वास्तविक सहा महिन्याच्या आतमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होतं आणि त्या पद्धतीने सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी हे देखील आम्हाला तसंच त्या पद्धतीने कळत होतं की बाबा तुम्हाला पावसाच्या अगोदर कुठल्याही परिस्थितीत वाहतूक तुमची चालू होईल, लोकांचं जाणं येणं चालू होईल, पूल तुम्हाला चालू भेटेल. परंतु आज तागायत त्या पुलाचं म्हणजे अर्धा अर्धं काम अजून बाकी आहे, स्लॅब बाकी आहे आणि सध्या नदीला जो प- पाण्याचा प्रवाह आहे या पाण्याच्या प्रवाहामुळे तिथे त्यांनी जो पर्यायी रस्ता दिलेला मातीचा, तो मातीचा पर्यायी रस्ता कंटिन्यू तीन वेळा करण्यात आला. तीन वेळा तो पाण्याने वाहून नेला आणि तो वाहून नेल्यामुळे हातलोट आणि कासरूड येथील असणारे नागरिक किंवा शाळेचे विद्यार्थी यांना नदीच्या पलीकडे जाता नाही येत, म्हणजे जवळजवळ तालुक्याशी जिल्ह्याशी संपर्क संपूर्णतः तुटलेला आहे.
बरं, मग आपण अ, त्या संदर्भात अ, तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांना अर्ज केला आहे, त्याबद्दलच्या मागण्या तुम्ही मांड मांडलेल्या आहेत त्यांच्यासमोर. तर अ, येत्या अ, तुम्ही त्यात मांडले की आठ दिवसातच अ, किमान पायी अ, पर्यायी व्यवस्था करण्यात यावी, तर ती व्यवस्था न झाल्यास तुम्ही पुढचा काय मार्ग अ, ठरवलेला आहे?
Mahableshwar हा अतिशय डोंगराळ, अतिशय दुर्गम आणि अतिपावसाचा तालुका म्हणून ओळखला जातो. इथे पावसाचं जे प्रमाण आहे हे किती प्रमाण आहे, हे किती प्रमाणात पडेल हे कोणीच सांगू शकत नाही. आत्ता बघा, मी जिल्हाधिकारी कार्यालयात आहे, इकडे पूर्ण उन्हाळा आहे, परंतु आ-, आजच्या घडीला मी महाबळेश्वरमध्ये फोन केला तर तिकडे धुवाधार पाऊस चालू आहे. या पावसाच्या अनुषंगाने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना हेच सुचवलं की बाबा या अशा पावसामध्ये उद्या एखादी दुर्घटना घडली किंवा एखादा माणूस आजारी पडला तर त्याच्यामध्ये त्यांना घेऊन कसं जाणार.
कुठल्या पद्धतीने त्यांना आरोग्य सुविधा उपलब्ध होतील अशा पद्धतीने कुठला पर्यायी रस्ता आहे, तर असं कुठलाच नाही आहे. म्हणून आम्ही त्यांना काय सांगितलं की बाबा निवेदनामध्ये की किमान तरी वाहतूक न जाता वाहतूक चालू होणार नाही, आणखीन महिना ते दीड महिना हे आम्हाला खात्री आहे. पर साहेब बघा, प्रश्नच नाही, जर येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर पर्यायी जर पर्यायी रस्ता निघाला नाही, आणि तोही मी पायी सांगितलेला आहे, कुठलंही वाहन किंवा कुठलं टू व्हीलरसुद्धाची मागणी नाही केलेली आहे, परंतु पायी रस्ता त्याच्यामध्ये अर्जामध्ये सविस्तर उल्लेख केलेला आहे की किमान तरी लोकांना पायी जाण्याची सुविधा उपलब्ध व्हावी. ही जर पायी सुविधा जर देखील उपलब्ध होत नसेल तर मग काय लोकांच्या अडीअडचणी सुटणार कशा, उद्या एखादा पेशंट नेणार कसा. दुसरी गोष्ट, कासरूड आणि हातलोट हे दोन्हीही गावं दरडग्रस्त म्हणून जाहीर केलेली आहेत. उद्या आणि आता Mahableshwarमध्ये ज्या पद्धतीने पाऊस पडतोय, ज्या पहिल्या पावसामध्ये ज्या काही जमीन खचतात, ज्या काही दरडी खाली येतात, त्याच्यामध्ये उद्या नुकसान वगैरे झालं तर तिथल्या माणसांना, तिथल्या जनावरांना कशा पद्धतीने हलवणार, कशा पद्धतीने तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी आरोग्यासाठी किंवा उपचारासाठी कुठल्या पद्धतीने नेणार हे शासनाने किंवा तहसीलदाराने किंवा जिल्हाधिकाऱ्याने आम्हाला सांगावं. म्हणून मी त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे की आठ दिवसामध्ये जर पर्यायी व्यवस्था पायी पायी पर्यायी व्यवस्था जरी नाही झाली ना तर मात्र Mahableshwar तहसील कार्यालयाच्या समोर भर पावसामध्ये त्या थंडीच्या डिग्रीमध्ये मी स्वतः उपोषणाला बसणार आणि या उपोषणाची मात्र जी झळ होईल ती शासकीय यंत्रणेला सोसावी लागणार, हे मात्र नक्की आहे.